सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
आज सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता अकरावीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे, परंतु त्यात फक्त अपूर्ण माहिती सादर केली जात आहे. मूळ कागदपत्र अपलोड करण्यासाठी शंभर रुपये नोंदणी शुल्क आणि दोन रुपये छत्तीस पैसे जी एस टी ऑनलाईन जमा करावे लागत आहे. ऑनलाईन प्रक्रियेत ही नोंदणी शुल्क जमा करण्यासाठी देखील वेळ लागत आहे. जर विद्यार्थ्यांची संपूर्ण ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया मूळ कागदपत्रांसह माहिती अपलोड करायची असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याला किमान वीस ते पंचवीस मिनिटं लागत आहे. विद्यार्थी आणि पालकांव्यतिरिक्त शाळेतील कर्मचाऱ्यांनाही अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. इतकेच नाही तर शिक्षक अनेक अडचणींना तोंड देत नोंदणी प्रक्रियेत कठोर परिश्रम करीत आहेत. सर्वात मोठी समस्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात ऑनलाईन प्रक्रिया एकाच वेळी सुरू होत आहे. ऑनलाईन प्रक्रियेत कनेक्टिव्हिटी खूप महत्त्वाची भूमिका बजावते. व्होल्टेज ड्रॉपमुळे संगणक सर्व्हर डाऊन होत आहे. ऑनलाईन प्रक्रिया देखील योग्यरित्या काम करत नाही. वेबसाईट कधी सुरू होते आणि कधी बंद होते. सर्च कॉलेजमध्ये सर्व माहिती योग्यरित्या भरल्यानंतरही संगणक कोणताही रेकॉर्ड सापडला नाही असे दाखवत आहे. काही विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की एकदा पैसे कापल्यानंतरही व्यवहार अयशस्वी झाल्याचे दाखवत आहे. पुन्हा पेमेंट प्रक्रिया केल्यानंतर ते यशस्वी झाले. ही समस्या सोडवली पाहिजे, अन्यथा लोकांना दोनदा पैसे द्यावे लागू नयेत ही लोकांची मागणी आहे. अर्जुन खिमजी नॅशनल ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य यांनी वरील समस्येबाबत सांगितले आहे. अंजुमन ज्युनियर कॉलेज खामगावमध्ये प्राचार्य अफाज उल हक खान म्हणाले की वरील प्रक्रियेत उपप्राचार्य उमर मोहम्मद खान, सुपरवायझर शकील अहमद, प्राध्यापक असलम खान, प्राध्यापक सोहेल फुरकान, प्राध्यापक अब्दुल अजीम, जुनेद उल्ला खान, मोहम्मद जनुद्दीन, मोहम्मद इम्रान सर, मोहम्मद शफीक इत्यादींनी परिश्रम घेतले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.